सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आज आपण इकडे सोप्या पद्धतीने नवीन डिझाईनचं लॉंग मंगळसूत्र कसं बनवायचं ते बघूया. हे मोठ्या साईजचे काळ्या रंगाचे क्रिस्टल बीड्स घेतले आहेत. त्यानंतर हे गोल्डन रंगाचे लहान साईजचे मणी आहेत आणि ही डावमणी घेतली आहे. इथे नायलॉनचा धागा आणि दोन सुया घेतल्या आहेत. आता आपण या डावमणीमध्ये धागा लावून घेऊया. 120 सेंटीमीटरचा एक असे हे दोन धागे घेतले आहेत आणि डबल केले आहेत. हे बघा, आता ही टोकं आपल्याला या कडीमधून काढून घ्यायची आहेत. या पेंडंटमधून आपण अशी काढून घेऊयात आणि इथे असा हा जो लूप होईल त्यातून पुन्हा हे एंडची टोकं अशी ओढूयात, त्याच्यामुळे इथे गाठ होईल. अशा प्रकारे इथे घट्ट गाठ मारून घ्यायची आहे आणि आता आपल्याला दोन दोन धाग्यात सुई घालायची आहे. आता ह्या एका सुईमध्ये मी या डाव्या हातातल्या सुईत एक मणी ओवला आहे गोल्डन रंगाचा आणि ही दुसरी सुई अशी सरळ त्यातून काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे बघा, अशी इथे सुई काढून घ्यायची आहे. आता आपण दोन्ही सुईमध्ये एक एक गोल्डन रंगाचा मणी घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन्ही धाग्यांमध्ये एक एक मणी घालायचा आहे. आता पुन्हा डाव्या सुईत एक गोल्डन रंगाचा मणी घालायचा आहे आणि ही उजवी सुई आहे ती अशी क्रॉस उलट्या बाजूला काढून घ्यायची आहे. हे बघा, एक सुई इकडे आणि एक सुई इकडे. आता हे अशी अशा प्रकारे या दोन्ही सुया धागे ओढून घ्यायचे आहेत. इथे हा मणी लावून घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला दोन्ही सुयांमध्ये एक एक गोल्डन मणी घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे घालून हे बघा, असा हा ओवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुन्हा डाव्या सुईमध्ये एक गोल्डन मणी घालून ही दुसरी सुई पुन्हा त्याच्यात अशा प्रकारे ही क्रॉसमध्ये काढायची आहे आणि दोन्ही सुया अशा ओढायच्या आहेत आणि हा मणी आहे तो आपला असा इथे फिक्स होईल अशा प्रकारे. अशाच प्रकारे आपल्याला पुढे बनवायचं आहे. हे बघा, इथे मी हे 1 2 3 4 5 6 आणि 7 वेळा बनवून घेतले आहेत. असे हे चौकोन बनले आहेत 7. आता आपण पुन्हा दोन्ही सुईमध्ये गोल्डन रंगाचे मणी घालून घ्यायचे आहेत. एक एक मणी घालायचा आहे अशा प्रकारे असा घालून घ्यायचा आहे. हे बघा असं. आता याच्यानंतर आपल्याला बघा एक क्रिस्टल काळा मणी, पुन्हा छोटा गोल्डन, पुन्हा क्रिस्टल काळा, छोटा गोल्डन, काळा मणी, क्रिस्टल आणि पुन्हा एक गोल्डन आणि एक क्रिस्टल, असे हे 4 क्रिस्टल मणी घातलेत आणि त्याच्या सेंटरला एक एक गोल्डन मणी घातला आहे. हे बघा अशा प्रकारे. आता आपण ही दुसरी सुई यातून सरळ काढायची आहे. अशा प्रकारे यातून ही दुसरी सुई पण काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे इथे मणी आपण ओवून घेतले आहेत. हे बघा, हे असे 4 क्रिस्टल आणि त्याच्या सेंटरला गोल्डन मणी घातलेत. आता पुन्हा आपल्याला दोन्ही सुईमध्ये एक एक गोल्डन मणी घालून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा असं इथे बनवून घेऊया. त्यानंतर डाव्या सुईमध्ये एक गोल्डन मणी घेऊन दुसरी सुई ही अशी त्याच्या अपोजिट साईडला क्रॉसमध्ये काढून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आता ही जी आपण पट्टी बनवली आहे अशीच इथे बनवून घ्यायची आहे. हे बघा, इथे पण मी 7 वेळा हे चौकोन बनवून घेतले आहेत आणि पुन्हा त्यानंतर आपल्याला 2 गोल्डन मणी दोन्ही सुईमध्ये एक एक असा लावून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे.
आता आपण पुन्हा 4 क्रिस्टल घेतले आहेत आणि त्याच्या सेंटरला एक एक गोल्डन मणी असा ओवून घेतला आहे. आता दुसरी सुई आहे ती आपल्याला यातून काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे हे मणी असे आपल्याला यात ओवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे बघा, ही जे पट्टी आहे ती आता पुन्हा आपण अशी याच्या पुढे अशी पट्टी बनवत जायची आहे. इथे मी हे 4 वेळा ही गोल्डन पट्टी बनवली आहे आणि याच्या सेंटरला 3 वेळा काळे क्रिस्टल घालून घेतले आहेत. आता इथे आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 असे 12 क्रिस्टल घातलेत मी आणि त्याच्या सेंटरला गोल्डन मणी घालून घेतले आहेत. आता ही दुसरी सुई आहे ती यातून सरळ काढायची आहे. तुम्हाला हाईटप्रमाणे हे मणी कमी जास्त करायचे आहेत. तुम्हाला जर जास्त या मंगळसूत्राची लांबी पाहिजे असेल तर हे जे एंडचे क्रिस्टल आणि गोल्डन आहेत ते वाढवू शकता. अशा प्रकारे आपण यातनं हे सुई जी आहे ती सरळ काढून घ्यायची आहे. सर्व मण्यांमधून ही सुई काढून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे असं बनेल हे. त्यानंतर इथे मी हा सिलेंडर लॉक घेतला आहे, त्याचे आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आहेत. आणि हा बघा, हा बंद भागाकडून यातून सुई बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे या दोन्ही सुया लॉकमधून काढायच्या आहेत. अशा प्रकारे हे बघा असं बनेल. आता एक लहान सीडबीड घ्यायचा आहे, एका सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे धाग्यामध्ये आणि अशा प्रकारे आपल्याला याच्यावर गाठ मारून घ्यायची आहे. 3 ते 4 वेळा घट्ट गाठ मारायची आहे, एकदम घट्ट अशी गाठ मारायची आहे.
3 ते 4 वेळा ही घट्ट गाठ मारून घेऊयात अशा प्रकारे. आणि आता आपल्याला हा एक्स्ट्राचा धागा आहे तो कट करायचा आहे अशा प्रकारे. हे बघा, ही एका बाजूची अशी मंगळसूत्राची पट्टी तयार झाली आहे. अशा प्रकारेच आपल्याला ही दुसरी बाजू पण याच प्रकारे बनवायची आहे. हे बघा, इथे मी ही दोन्ही बाजू बनवून घेतले आहेत. हे असं सुंदरसं मंगळसूत्र बनेल. हे बघा, अशा प्रकारे असं दिसेल हे. याची जी उंची आहे ती 34 सेंटीमीटरची आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला जास्त पाहिजे असल्यास तुम्ही पाठचे काळे मणी वाढवू शकता. अशा प्रकारे हे सुंदरसं हँडमेड नवीन डिझाईनचं मंगळसूत्र कसं वाटते आहे तुम्हाला ही डिझाईन मला कमेंट करून नक्की सांगा.